नमस्कार यूट्यूब फॅमिली, कशा आहात तुम्ही सर्वजण? आपल्या KirtisRecipe चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून खूप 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 स्वागत आहे. तर आज मी तुम्हाला बुंदी न पाडता अगदी घरच्या घरी फक्त 15 मिनिटात तयार होणारे नरम तोंडात टाकताच विरघळणारे मोतीचूर लाडू कसे बनवायचे तर अगदी स्टेप बाय स्टेप तुम्हाला मी सांगणार आहे. रेसिपी खूप सोपी आहे, अगदी झटपट बनणारी आहे आणि फक्त मी तुम्हाला काही महत्त्वाच्या 5 ते 6 टिप्स सांगितलेल्या आहेत. तर पीठ आपल्याला किती घ्यायचं आहे, त्याच्यासाठी आपल्याला मळण्यासाठी पाणी कितपत घालायचं आहे, पीठ किती घट्ट पाहिजे आहे, किती पातळ घ्यायचं आहे किंवा पातळ करायचं आहे, नंतर शेव आपल्याला कितपत म्हणजे तळून घ्यायची आहे, नंतर महत्त्वाच्या 2 कोणत्या म्हणजे टिप्स वापरायच्या आहेत, पाक कसा घ्यायचा आहे, पाक आपल्याला म्हणजे चाचणी आली की नाही कसं ओळखायचं, तर मी अशा भरपूर काही लहान सहान टिप्स सांगितलेल्या आहेत. त्यासाठी रेसिपी शेवटपर्यंत नक्की बघा आणि महत्त्वाच्या टिप्स दिलेल्या आहेत त्या नक्की फॉलो करा. अशाच पारंपरिक आणि नवनवीन रेसिपी पाहण्यासाठी KirtisRecipe चॅनलला सबस्क्राईब करा आणि सोबतच बेल आयकॉन हे प्रेस करा. चला तर मग जास्त वेळ न घालवता लगेच रेसिपीसाठी सुरुवात करूया. आता आज मी तुम्हाला मोतीचूर लाडू बनवण्यासाठी मी वाटीच्या प्रमाणात सांगणार आहे. तर इथं बघा, मी एक मोठ्या आकाराची वाटी घेतलेली आहे आणि त्या वाटीने आपल्याला बेसन पीठ घ्यायचं आहे. आता हे घरच्याच डाळीचं बेसन पीठ आहे, तर हे मी 2 वाट्या बेसन पीठ घेणार आहे. 2 वाट्या बेसन पिठाचे लाडू बनवून दाखवणार आहे. पण इथं एक सर्वात महत्त्वाची टिप्स लक्षात ठेवायची, मी जसं वाटीत पीठ असं हाताने दाबून भरून घेतलेलं आहे तसंच तुम्हाला कुठल्याही तुम्ही एखाद्या पात्राने किंवा एखाद्या वाटीने कशाने तुम्ही पीठ घेणार असाल तर त्याने तुम्ही काय करायचं आहे, पीठ भरताना असं दाबून भरून घ्यायचं आहे. नंतर याच्यामध्ये चवीनुसार थोडंसं मीठ घालायचं आहे. म्हणजे कसं आपण गोडाचा पदार्थ बनवतोय म्हटल्यावर थोडंसं मीठ घालायचं म्हणजे त्याने अधिकच चव वाढते. आता याच्यामध्ये हे आता घरच्या डाळीचं पीठ आहे आणि नंतर जे आपण लाडू बनवणार आहोत तर लाडूला असा चांगला सुरेख असा रंग येण्यासाठी आपल्याला खायचा थोडासा लेमन कलर घालायचा आहे, अगदी एक चिमूट. आणि नंतर आपल्याला काय करायचं आहे, थोडं थोडं पाणी घालून हे आपल्याला सुरुवातीला चमच्याने असं मिक्स करून घ्यायचं आहे आणि नंतर आपल्याला हाताने हे पीठ आपल्याला चांगलं असं मळून घ्यायचं आहे. आता हे पीठ आपल्याला मळताना याच्यामध्ये गोटुळी कसलीही राहिली नाही पाहिजे याची आपल्याला काळजी घ्यायची आहे. आणि पीठ आपल्याला जास्त घट्ट पण नको आहे, जास्त पातळ पण नको आहे. आता पीठ आपल्याला कसं हवं आहे तर मी ते तुम्हाला पुढे सांगणारच आहे. पाणी तुम्ही एकदाच घालू नका, थोडं थोडं पाणी घाला, नाहीतर पीठ हे आपलं काय होईल, जास्त पातळ होईल.
हे लाडू बनवायला खूप सोपे आहेत आणि खायला सगळ्यांनाच खूप आवडतात. पण काय होतं, बुंदी पाडणं हे जिकरीचं काम वाटतं, म्हणून मग बऱ्याच जणी काय करतात, हे लाडू करायला थोडासा कंटाळा करतात. बघा इथं पीठ आपलं मळून झालेलं आहे, जास्त घट्ट नाही, जास्त पातळ नाही, मी जसं मळलेलं आहे अगदी तसंच मळायचं आहे. इकडं बघा गॅस चालू करून कढईमध्ये तेल गरम करायला ठेवलेलं आहे आणि इकडे घेतलेलं आहे मी पितळी सुर्या घेतलेला आहे. त्याच्यामध्ये शेवची बघा मध्यम साईजची आपल्याला नंबर 2ची प्लेट टाकलेली आहे आणि सूर्याला आपल्याला आतून तेल लावून घ्यायचं आहे. तेल लावायचं कशामुळे, कारण कसं हे डाळीचं पीठ आहे तर ते असं खूप चिकट असतं, मग त्याने काय होतं सूर्याचं असं म्हणजे सूर्याला खूप असं चिकट असतं, चिटकतं, म्हणून आतून आपल्याला सूर्याला तेल लावून घ्यायचं आहे. आणि याच्यामध्ये हे आपण पीठ जे मळलेलं आहे तर ते पीठ आपल्याला चमच्याने असं दाबून दाबून भरून घ्यायचं आहे आणि नंतर आपल्याला सूर्य असा पॅक करून घ्यायचा आहे. आता तेल गरम झालंय की नाही हे चेक करण्यासाठी अगदी थोडासा पिठाचा गोळा आपल्याला तेलामध्ये सोडायचा आणि तो तळून वरती आला की समजायचं तेल आपलं हे कडकडीत चांगलं गरम झालेलं आहे. आता शेव आपल्याला लगेच तेलामध्ये सोडायची आहे, शेव बनवून घ्यायची. अगदी बघा पीठ जर तुम्ही जास्त घट्ट जर केलं ना तर काय होईल, शेव बनवताना तेलामध्ये तळायला सोडताना हाताला खूप त्रास होईल आणि मग शेव बरोबर अशी कडक होईल जास्त, त्याच्यामुळे आपल्याला जास्त पीठ घट्ट करायचं नाही. आणि जर तुम्ही जास्त जर पातळ जर पीठ केलं ना तर मग त्याच्या गाठी पडतील. त्याच्यासाठी मी जसं पीठ मळलेलं आहे अगदी आपल्याला तसंच पीठ पाहिजे आहे. आणि शेव तळताना आपल्याला गॅसची फ्लेम जास्त पण करायची नाही, मध्यम गॅसवरच. आणि शेव आपल्याला एकदम अशी आपण एरवी तिखट शेव मसाला शेव करतो की नाही लहान मुलांना हे खाण्यासाठी, तर आपल्याला एवढी पण शेव कडक अशी कुरकुरीत होईपर्यंत तळून घ्यायची नाही. आपल्याला काय करायचं, झाऱ्याने अशी दाबून दाबून आपल्याला आलटून पलटून दोन्ही साईडने आपल्याला चांगली थोडीशी अशी कडक होईपर्यंतच तळून घ्यायची आहे. जास्त कच्ची पण ठेवायची नाही आणि जास्त कडक पण होऊ द्यायची नाही. जर तुम्ही शेव कच्ची जर ठेवली ना तर मग लाडू आपले जास्त दिवस टिकणार नाहीत. 8 ते 10 दिवसात मग नंतर त्याला बुरशी येण्याची शक्यता असते. आणि जर तुम्ही जास्त जर शेव कडक केली ना तर मग आपण जे लाडू बनवतो की नाही तर ते जास्त असे कडक होतील. त्याच्यासाठी फक्त आपल्याला आलटून पलटून 2 वेळा म्हणजे हे करायची, शेव जी आपण बनवलेली आहे तर ती पलटी करायची आणि आलटून पलटून आपल्याला दोन्हीकडून अशी मध्यम अशी थोडीशी कुरकुरीत होईपर्यंत कडक झाली की लगेच काढून घ्यायची. आता इथं आपली पूर्ण शेव बघा तळून झालेली आहे. आता इथं आपल्याला एक महत्त्वाची एक इथं म्हणजे स्टेप करायची आहे. आता इथं काय करायचं, एक मोठं ताट घ्यायचं, ताटामध्ये जे आपण शेव बनवलेली आहे तर त्याचा असा आपल्याला हाताने चुरून असा भुगा करायचा आहे.
आता जर तुमच्याकडे वेळ असेल किंवा जर तुमच्यासोबत जर दुसरं कोणी असेल ना मदतीला, तर काय करायचं, शेवटचा आपला एक एक घाणा तळायचा झाला की दुसऱ्याला काय करायचं, हातावर असं चुरायला द्यायचं. म्हणजे काय होतं, मिक्सरमध्ये आपण जी पुढे एक स्टेप करणार आहोत तर ते आपल्याला स्टेप करायची गरज पडणार नाही. आता इथं बघा मी एकटीच आहे त्याच्यामुळे मला ते स्टेप करणं गरजेचं आहे. आता इथं शेव बघा असा मी बारीक करून घेतलेली आहे, तर थोडी मोठी आहे. आता आपल्याला बुंदी पाडलेली नाही पण आपल्याला मोतीचूर लाडू बनवायचे आहेत. तर आता इथं बघा ही स्टेप आपल्याला सर्वात सिक्रेट आहे, तर ही आपल्याला इथं करून घ्यायची आहे. आता इथं बघा मिक्सरला काय करायचं, बंद चालू बंद चालू करत आपल्याला एक दोन वेळा फिरवून घ्यायचं आणि असं आपल्याला एका ताटामध्ये हे मिश्रण काढून घ्यायचं आहे. अगदी आपण मोतीचूरचे लाडू जसे बनवतो की नाही, मोतीचूरचे आपली म्हणजे जी बुंदी बनवतो की नाही, अगदी तशीच बुंदी झाल्यासारखी बघा इथं आपली दिसत आहे. फक्त आपल्याला ही मिक्सरला ही स्टेप करून घ्यायची आहे. मिक्सरला थोडंसं एक दोन वेळा बंद चालू बंद चालू करून फिरवून घ्यायचं आहे. आता इथं घ्यायचं आहे आपल्याला पाक बनवायचा आहे. आता ज्या वाटीने आपण बेसन पीठ घेतलेलं होतं तर अगदी त्याच वाटीने आपल्याला इथं 2 वाट्या साखर लागणार आहे. आता ज्या वाटीने आपण 2 वाट्या बेसन पीठ घेतलं त्याच वाटीने 2 वाट्या साखर लागणार आहे. आता जर तुम्हाला जास्त म्हणजे गोड लागत नसेल तर थोडंसं तुम्ही कमी प्रमाण केलं तरी सुद्धा चालेल आणि जर जास्त गोड हवं असेल तर थोडं वाढवलं तरी सुद्धा चालेल. आता इथं 2 वाट्या बेसन पिठासाठी आपल्याला पाकासाठी 2 वाट्या साखर लागणार आहे आणि त्याच वाटीने आपल्याला अर्धी वाटी, अर्धी म्हणजे थोडंसं जास्त अर्ध्या वाटीपेक्षा, तर आपल्याला तेवढं पाणी लागणार आहे. आता इथं आपल्याला चांगला असा पाक बनवून घ्यायचा आहे. आता सुरुवातीला आपल्याला काय करायचं, साखर विरघळेपर्यंत सतत असं हलवत राहायचं आहे. आता इथं बघा साखर विरघळेपर्यंत आपल्याला सतत असं हलवत राहायचं आहे आणि साखर विरघळली की मग नंतर काय करायचं, गॅस थोडासा आपल्याला कमी करायचा आहे आणि सतत आपल्याला हे उलताण्याने पाक असा हलवत राहायचा आहे. तुम्ही या पद्धतीने एकदा जर हे मोतीचूर लाडू बनवले ना तर तुम्हाला हलवाईच्या दुकानात जाण्याची कसलीच गरज नाही. तर मी आज तुमच्यासोबत रेसिपी अगदी स्टेप बाय स्टेप झटपट रेसिपी बनवून दाखवलेली आहे. तर तुम्ही या पद्धतीने नक्कीच एकदा हे मोतीचूरचे लाडू बनवून बघा.
आता इथं बघा जवळपास साखर विरघळल्यापासून पुढे नंतर 1-2 मिनिटानंतर आपल्याला आपला पाक बनलाय की नाही एक तारी तर चेक करायचं. एका प्लेटमध्ये आपल्याला थोडेसे 2-3 थेंब पाकाचे घ्यायचे आणि थंड झाले की 2 बोटावर असं आपल्याला चेक करायचा. एक तार आली की समजायचं की पाक हा आपल्याला चांगला झालेला आहे, म्हणजे एक तारी पाक बनलेला आहे. नंतर इलायची पावडर घालायची आणि लगेच आपल्याला याच्यामध्ये जे आपण शेव मिक्सरला बारीक करून घेतलेली होती तर हे शेवाचं जे मिश्रण आहे तर ते शेव आपल्याला याच्यामध्ये घालायची पाकात. आणि सतत आपल्याला आता इथं काय करायचं आहे, पटकन आपल्याला पटपट हे मिश्रण असं उलताण्याने मिक्स करून घ्यायचं आहे, नाहीतर काय होईल आणि पाक आपल्याला एक तारी पाकाच्या पुढे पाक हा जाऊ द्यायचा नाही, नाहीतर मग जास्त मग काय होईल, नंतर आपले लाडू बनवल्यानंतर त्याची साखरेची अशी खर बनेल आणि लाडू हे आपले पिवळे दिसणार नाहीत तर पांढरे दिसतील. आता इथं बघा हे मिश्रण पूर्ण असं लाडूसाठी आपलं तयार झालेलं आहे. आता इथं एक स्टेप करायची आहे. आता आपल्याला इथं बघा गॅस बंद केला आणि सर्व मिश्रण हे पाकामध्ये मिक्स करून घ्यायचं आणि असं उलताण्याने दाबून हे आपल्याला झाकून ठेवायचं आहे. जर तुमचं जर हे मिश्रण जास्त जर घट्टसर असेल ना तर लगेच लाडू बनवायला घ्यायचं आणि जर तुमचं मिश्रण हे जास्त ओलसर असेल तर 10 ते 15 मिनिटासाठी आपल्याला झाकून ठेवायचं. आणि जास्त जर असं कोरडं कोरडं जर असेल ना जास्त म्हणजे तर लगेच लाडू बनवायचे. मोठ्या पसरट ताटामध्ये हे ओतायचं आणि लगेच लाडू आपल्याला बांधून घ्यायचे. आता इथं बघा 10-15 मिनिटानंतर ते आपण मिक्स करून घेतलं आणि नंतर इथं एक सर्वात महत्त्वाची एक सिक्रेट टिप्स वापरणार आहोत. तर 1 चमचा साजूक तूप घ्यायचं आणि ते आपल्याला तडका पॅनमध्ये गरम करायचं आहे आणि वरतून हे तूप आपल्याला याच्यावरून घालायचं आहे. याने काय होईल, जे आपण लाडू बनवणार आहोत की नाही तर हे लाडू अगदी आपण तुपातलेच लाडू खातो की काय असं वाटणार आहे खाताना. त्याच्यासाठी आपल्याला इथं तूप हे 1 चमचा घालायचा आहे. आणि नंतर हे मिश्रण बघा थोडंसं जरा जास्त असं हाताला चटके बसत होते, जरा थोडं गरम होतं म्हणून एका मी भाकरीच्या मोठ्या ताटामध्ये हे ओतलेलं आहे थंड होण्यासाठी. तर बघा मिक्स झाल्यानंतर हाताने चांगलं मिक्स करून घेतलं आणि नंतर लगेच आपल्याला इथं लाडू वळायला घ्यायचे आहेत. तर त्यापूर्वी त्याच्या अगोदर इथं बघा मी इथं मगज बी घेतलेला आहे पोहे खायच्या चमच्याने 2 चमचे. आता इथं तुम्हाला जर काजू बदाम मनुके जर ड्रायफ्रुट्स म्हणजे घालायचे असतील ना तर तुम्ही बारीक करून घालू शकतात. मी इथं फक्त मगज बी घातलेला आहे. तर आता इथं बघा लगेच लाडू वळवायला घ्यायचे आहेत आपल्याला. तर बघा काय अगदी सहज लाडू बनतात. तर मी तुम्हाला शेवटपर्यंत शेवटचा लाडू बनवेपर्यंत मी तुम्हाला लाडू बनवून दाखवणार आहे. शेवटचा पण लाडू तुम्हाला बनवून दाखवणार आहे की आपला लाडू हा शेवटचा पण कसा बनतो. अगदी सुरुवातीला जसा लाडू बनलाय की नाही अगदी शेवटचा पण अगदी तसाच गोल गरगरीत बनतो. हे मिश्रण अजिबात कोरडं पडत नाही, काही नाही. फक्त आपल्याला लाडू काय करायचे आहेत, हे मिश्रण कोमट आहे तोपर्यंतच आपल्याला पटपट पटपट हे लाडू बांधून घ्यायचे आहेत. अगदी सहज हे लाडू बनवायला येतात. खूप सोपी रेसिपी आहे, तुम्ही एकदा नक्कीच ट्राय करा. तर बघा एका हाताने आपल्याला लाडू असा वळून घ्यायचा आणि नंतर दोन हाताने असा गोल गरगरीत त्याला आकार देऊन घ्यायचा. तर इथं मी तुम्हाला 2 लाडू बनवून दाखवलेले आहेत. आता याच पद्धतीने बाकीचे राहिलेले सर्व मिश्रणाचे लाडू बनवून घेते. तर बघा आता शेवटच्या लाडूचे एक म्हणजे मिश्रण राहिलेलं आहे. तर बघा अगदी म्हणजे सहज लाडू बनवता येतो शेवटच्या मिश्रणाचा पण, असं कोरडं पडलेलं नाही, काही नाही. तर बघा मी तुम्हाला शेवटचा पण लाडू बनवून दाखवते म्हटलं होतं. तर बघा एकदम काय गोल गरगरीत असा एकदम असा गोल गरगरीत आणि बघा मऊसूत असा लाडू इथं आपला बनवून झालेला आहे. तर बघा जसा सुरुवातीचा लाडू आला होता की नाही अगदी शेवटपर्यंत तसेच गोल गरगरीत असे इथं आपले लाडू बनवून तयार झालेले आहेत. तर आहे की नाही मैत्रिणींनो रेसिपी सोपी? मग वाट कसली बघताय, आपल्या पटकन KirtisRecipe चॅनलला सबस्क्राईब करा आणि आपल्या KirtisRecipe चॅनलला सबस्क्राईब करून साईडची बेल वाजवून नोटिफिकेशन ऑल करायला अजिबात विसरू नका. म्हणजे सर्वात अगोदर मी तुम्हाला अशा झटपट बनणाऱ्या युनिक अशा रेसिपी अपलोड करत असते, तर त्या रेसिपी तुम्हाला सर्वात अगोदर पाहायला भेटतील. तर मला एक सांगा, तुम्ही आपले व्हिडिओ कुठून पाहतात, कोणत्या देशात सॉरी म्हणजे कोणत्या जिल्ह्यातून पाहतात, कोणत्या गावातून पाहतात, तर मला नक्कीच कमेंटमध्ये सांगा, म्हणजे मला पण समजेल की आपला व्हिडिओ कुठपर्यंत पोहोचलेला आहे. तर भेटूया तसेच एका छानशा आणि सोप्या रेसिपीमध्ये. तोपर्यंत स्वस्त खा आणि मस्त राहा.